सध्या खूपच टाईट शेड्यूल चालू आहे, कारण महासंगम लवकरच आम्हाला बघायला मिळणार आहे जुळली गाठमध्ये आणि सध्याचा ट्रॅक प्रेक्षकांना देखील प्रचंड आवडतो. काय सांगाल?
मालिका आवडते लोकांना हेच खूप मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही 14-15 तास जे काही काम करत असतो ते लोकांना आवडतंय आणि याच्यात आनंद जास्त असतो. ट्रॅक आता सध्या तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की <clears throat> सुनेला घरातनं बाहेर कसं हकलता येईल याच्यावर सगळा माझा फोकस असणार आहे, जो सुरुवातीपासून होता. सावीला घरात सून म्हणून मी आणली आहे, मुलाच्या आनंदाखातर तेव्हा आणलं होतं आणि आता ती मला नकोय त्या घरात. आणि तिला बरेच प्रयत्न केलेत, बरेच काही कांड केले तिला घरातनं बाहेर काढण्यासाठी, पण तिथे मी अयशस्वी ठरले. तर आता हा एक शेवटचा प्रयत्न जो दामिनीला, म्हणजे मला असं वाटतंय दामिनी मुजुमदारला, की आता ह्याच्यानंतर मात्र ती घरात येऊ शकत नाही. सो हा जो ट्रॅक चाललाय हा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे एकतर एक एक तासाचे भाग असणार आहेत आणि विशेष असं आहे की आपल्या सन मराठीवरच्या जेवढ्या हिरोईन्स आहेत सगळ्या, म्हणजे सगळ्या सिरियल्सच्या त्या सगळ्या ज्या लीड्स आहेत त्या इथे सावीला वाचवण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे मला वाटतं हा जो सप्ताह आहे आमचा हा लोकांना भयंकर आवडणार आहे, कारण एकाच वेळेला त्यांना मंजू सुद्धा बघायला मिळणार आहे, एकाच वेळेला त्यांना आता कॅरेक्टर्सची नावं मला माहित नाही, पण योगिता आहे, दीप्ती केतकर आहे, या सगळ्या जणी आज आता <clears throat> sorry मला जरा घशाचा त्रास आहे, <clears throat> या सगळ्या जणी सावीला वाचवण्यासाठी म्हणून येणार आहेत. आणि आता पुढे काय होणार आहे हे जर मी आता सांगितलं तर बघणाऱ्यांना ती मजा येणार नाही.
येस, आता सगळ्यांनाच माहिती आहे की दामिनी हे कॅरेक्टर जे आहे ते विलनमध्ये आहे. दामिनीला विलन म्हणणं सोपं आहे, पण तिच्या वागण्यामागे काहीतरी भीती दडली आहे हे प्रेक्षकांना जाणून घ्यायची आहे. त्याबद्दल काय सांगाल?
हो, दामिनी कोणाचंच ऐकत नाही, दामिनीच्या पुढे कोणाची बोलायची विषाद नाहीये, फक्त ती घाबरते तिच्या भावालाच. भावाकडे असं काहीतरी रहस्य आहे की जे जर जे लोकांसमोरपेक्षा मुलांसमोर जर आलं, म्हणजे मुलांनाही ते माहित नाहीये, तर दामिनी मुजुमदार म्हणजे दामिनीचा जो एक वचका आहे किंवा ते एक जो रुबाब आहे तो राहणार नाही, त्या घरात तिची किंमत राहणार नाही. आणि त्यामुळे ती सतत भावाला दया कॅरेक्टर येते, त्याला घाबरत असते आणि त्याला रिक्वेस्ट करत असते की काहीही करू असं तू काही करणार नाहीयेस असं मी, आणि म्हणून त्याच्या मुलीला सून म्हणून मी माझ्या घरात इराला आणायचं असतं. आता ते काय रहस्य आहे हे मी आता सांगितलं तर मग ती मजा राहणार आहे का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जिला सगळेजण घाबरतात म्हणजे दामिनी मुजुमदार, ती दयाला घाबरते, म्हणजे नक्कीच काहीतरी असं असणार आहे की ज्याचा विचारही आपण करू शकत नाही.
बरोबर. आता प्रत्येक जे कॅरेक्टर असतं त्याला बरेच शेड्स असतात, तसा दामिनीचाही कॅरेक्टरचा एक पॉझिटिव्ह शेड आहे किंवा असू शकतो असं प्रेक्षकांना वाटतंय. कोणता असेल तो, की बाबा दामिनीचा हा जे पॉझिटिव्ह आहे?
नाही, दामिनी ही पॉझिटिव्ह सगळ्यांच्या बाबतीत नाहीये. तिला 3 मुलं आहेत, विलास, भास्कर आणि धैर्य. आणि धैर्यावर सगळ्यात जास्त जीव आहे तिचा, तो सगळ्यात लाडका आहे तिचा. आणि आईचा शब्द हा शेवटचा असा, म्हणजे अगदी मॉम्स काय म्हणतात ते, असंच ना एक लाड, Mumma's boy, yes right, sorry मला लक्षात नाही आलं, मम्माज बॉय असा आहे तो.
Mama's boy.
त्यामुळे आई म्हणेल ती पूर्व दिशा. आणि मला एवढी खात्री आहे त्याची की मला जे साध्य करायचं किंवा मला जे हवंय ते फक्त या तिघांपैकी धैर्यच असं आहे की ज्याच्यामध्ये ते गुण आहेत किंवा एक मुजुमदारांची फॅमिली ज्या पद्धतीने जेवढं मोठं नाव आहे ते टिकवणारा कोण असेल तर तो धैर्यच. कारण विलास आणि भास्करवर तिचा काडी मात्राचा विश्वास नाहीये.
बरोबर. आता एखादा असा सीन आहे का की जो शूट करताना हलका वाटला पण ऑनस्क्रीन थोडासा हेवी गेलाय?
असं नाही सांगता येणार मला. म्हणजे आतापर्यंत झालेला म्हणत असाल तरी असं मला लक्षात येत नाहीये पटकन. पण काही सीन आता आम्ही करताना करून जातो आणि जेव्हा आम्ही स्क्रीनवर बघतो, जसं सासू सुनेला छळते हे असतंच, पण मध्यंतरी एक सीन असा मी केला होता की त्या सावीला हात धरून घरातनं बाहेर काढते आणि तुला आनंद झाला असेल नाही का, मग तुझं तोंड गोड करायला हवं म्हणून ती ना लाडू आणते आणि तिच्या तोंडात कोंबते, म्हणजे ते अक्षरशः कोंबायचा होता. ते करताना आम्ही ज्या मजा एन्जॉय करत होतो की असं, पण जेव्हा मी पाहिला तर तो ना मला असं वाटलं अरे मी केवढी क्रूर आहे, मी असं कसं वागू शकते. तसे बरेच सीन आहेत की आता जसं आपला कोर्ट ड्रामा चालू आहे तर इथे सुद्धा धैर्याने इथपर्यंत पोहोचू नये म्हणून तिने धैर्याला काही डोस दिलेत झोपेचे की तो तिथे घरी झोपून राहावा म्हणून. सो हे करताना करतो, पण जेव्हा एपिसोड असा सलग बघतो आम्ही तेव्हा असं वाटतं की अशी कुठली आई करेल, असं कुठलीच आई आपल्या मुलाला असे कुठले डोस देणार नाही झोपेचे. पण शेवटी ही मालिका आहे आणि ही एक हे कथानक आहे, ते पुढे न्यायचंय, तर त्यामुळे हे करावं लागतं.
बरोबर. आणि आता आम्ही सुरेखा कुडची यांचा अभिनेत्री म्हणून तर ओळखतोच, त्यांचा अभिनय तर आतापर्यंत पाहतच आलोय, पण त्यांची लावणी देखील तेवढीच प्रख्यात आहे. लावणी याची सुरुवात कशी झाली होती? म्हणजे तुम्हाला लावणीमध्ये करायचं आहे किंवा ते नृत्य करायचं आहे, याची सुरुवात कशी झाली, तो प्रवास कसा होता?
मी डान्स वगैरे काहीच शिकले नाहीये. माझी सुरुवात लावणीपासून नाही झाली, तर माझी सुरुवात ही चित्रपटांपासूनच झाली, 96-97ची गोष्ट. आणि माझ्या एका चित्रपटाच्या एका गाण्याच्या डिरेक्शन म्हणजे डान्स डिरेक्टर म्हणून माया जाधव होत्या. माया जाधव सगळ्यांनाच माहिती आहेत. तर त्यांना असं वाटलं की ही लावणी नाचेल. त्याच्यात लावणी नव्हतंच, त्यावेळेस रोमॅन्टिक गाणं वगैरे होतं माझं, पण त्यांना असं का कोण जाणे असं वाटलं. आणि मग त्यांनी फोन करून मला बोलावून घेतलं. त्यावेळेला मोबाईलही नव्हते, फक्त लँडलाईन्स. मग त्यांनी मला घरी बोलावून घेतलं, शिवडीला राहायच्या त्या. आणि त्यांना असं वाटलं की सुरेखा तू एकदा लावणी करून बघ. मी म्हटलं मला लावणी? मग प्रत्येक डान्स एक बाज असतो. आता फिल्ममध्ये आम्ही जे नाचतो ते 6 बीट, 8 बीट, 9 बीट. आणि या म्हणत होत्या की तू स्टेजवर परफॉर्म कर. मी म्हटलं मला नाहीच जमणार. पण माहित नाही त्या म्हणाल्या की एक सीडीसाठी आपण करूया. म्हटलं ओके. तर या रावजी बसा भाऊजी हे गाणं जे सुरेखा पुणेकरांनी खूप गाजवून ठेवलेलं गाणं आहे, ते मी कृणाल म्युझिकसाठी केलं, सीडीसाठी केलं. आणि ते इतकं व्हायरल झालं त्यावेळेला, म्हणजे ही 90sची गोष्ट सांगते मी तुम्हाला. खूप खूप ते आवडलं लोकांना आणि मग मलाही ते छान वाटायला लागलं. मग त्यांचं असं म्हणणं पडलं की सुरेखा एक 4-5 गाणी तुझी मी छान सेट करते, आपण एक शो करूया. आणि डान्सची मुळातच आवड आहे मला, तर मी पण होकार दिला. आणि मग जयश्री गडकरांची सगळी गाणी, म्हणजे अगदी नाचू किती लाजू किती, 16वं वरीचं धोक्याचं, ही सगळी गाणी मी स्टेजवर परफॉर्म करायला लागली. आणि मग मी जे काही सादरीकरण करत होते ते लोकांना आवडत होतं. लोकांचा रिस्पॉन्स बघून मग ते जरा खूळ डोक्यात बसलं आणि मी बरीच वर्ष मग लावणीचे शो केले.
आणि नक्कीच त्याकडून खूप चांगला प्रतिसाद प्रेक्षकांकडून तुम्हाला भेटलाय.
Thank you.
आता प्रेक्षकांचा हा प्रश्न आहे की दामिनी सावीसोबत जे वाईट वागतीये त्यामुळे सावीला ती कधी आपलंसं करणार आहे, सून म्हणून स्वीकार करणार आहे?
जेव्हा दामिनी सावीला स्वीकार करेल तेव्हा याचं कथानक संपून जाईल <laughs> आणि आपल्याला बरंच पुढे न्यायचे, लोकांना आवडतंय बघायला. कदाचित असं होईल की सध्या तर धैर्यही तिच्या विरोधात आहे, पण असंही होऊ शकतं की तो तिच्या प्रेमात हळूहळू गुंतेल आणि मला ते खटकेल. मग कुठेतरी ते दोघं एकत्र आल्यानंतर मग हे बरेच चढ उतार होणार आहेत अजून पुढे जाऊन. पण इतक्यात मला वाटत नाही की मी तिला स्वीकारेन सून म्हणून. अजून सून म्हणून ती जी पूर्वीची जी सावी होती ती आता जरा शांत आहे किंवा नमतं घेतेय, हे केवळ धैर्याच्या प्रेमापोटी. पण आपण जर सुरुवातीपासून सिरियल बघितली असेल तर ती म्हणजे काय म्हणतात, मला एक शब्द आठवत नाहीये, पण आरेला कारे म्हणणारी आहे ती. म्हणजे मी जर काही बोलले तर ती माझ्या हात जर उचलला तर माझा हात पकडेल अशी ती आहे. सो अशी सावी तुम्हाला पाहायला मिळेल कधीतरी की दामिनी तिच्या समोर गप्प बसते तिचा आवाज सुरू झाल्यानंतर. हे सगळे पाहायला मिळेल, पण इतक्यात नाही. आज अभी बहुत लंबा जाना है हमें.
आणि प्रेक्षक नक्कीच वाट बघतायत त्या गोष्टीची आणि रोज मालिका बघतायत आणि चांगला प्रतिसादही मिळतोय मालिकेला.
<laughs>
आता थोडंसं आउट ऑफ बॉक्स जाऊन मला विचारायचं आहे की अभिनय क्षेत्रात किंवा जेव्हा तुम्ही लावणी करतो, स्ट्रगल हा प्रत्येकालाच असतो. मी काही मुलाखतीत देखील ऐकले की तुमचा स्वामींवरती खूप विश्वास आहे.
हो.
काय नातं आहे तुमचं स्वामींचं? काय अशी प्रचिती आली आहे त्यांच्याकडून?
प्रचिती तर आली. आता प्रचिती काय आली आहे असं ना, असं पटकन सांगता नाही येणार, पण मला एवढं मी नक्कीच सांगू शकते. आणि नातं काय आहे, या नात्याला काय नाव द्यावं आणि ते कसं सांगावं मला शब्दातनं नाही सांगता येणार. पण ज्या ज्या वेळेला मी अडचणीत होते, ज्या ज्या वेळेला मी आता काय करू हा प्रश्न फार मोठा माझ्यासमोर उभा राहिला, मी स्वामींपुढे जाऊन बसते, मी त्यांच्याशी भांडते, मी त्यांच्या पुढे रडते. आणि मी भांडते म्हणजे खरंच भांडते हं. म्हणजे त्यांना विचारते की हे असं का, हे माझ्या आयुष्यात का, आणि जर हे असं करायचं होतं मग हे असं असं का घडलं, मग हे इथे तिथेच का ना थांबवलं. सो त्या प्रत्येक वेळेला ना स्वामी परीक्षा खूप बघतात, पटकन त्यातनं बाहेर नाही काढत, पण ते बरोबर वेळ आली की अलगद त्या सगळ्या संकटातनं बाहेर काढतात आणि आपल्याला तीच प्रचिती आपल्यासाठी. कारण मी असं काही गोष्टी बोलले की बघा म्हणजे असंही झालं की आता जर मला ह्याच्यातनं नाही बाहेर काढलं तर मला माझा तुमच्यावरचा विश्वास उठेल, मी नाही पूजा, मी परत मी मूर्ती सुद्धा घरात ठेवणार नाही, मी पूजा बीजा काही करणार नाही. मला माहित म्हणजे खूप काहीच्या काही लेवलला काही ते झालं होतं. माझा नवरा आजारी होता आणि डॉक्टरनी हात वर केले होते, काय आम्ही काहीच सांगू शकत नाही. अशा वेळेला काही जेव्हा आपल्याला माहिती आहे की आता डॉक्टर सुद्धा हात वर करतायत, काय माझं एकच म्हणणं होतं, तर एकतर ह्याला वाचवा नाहीतर आत्ताच घेऊन जा. म्हणजे मला माहित नाही आता हे बोलणं कितपत योग्य आहे, मला कोणी ऐकतील ते म्हणतील की ही अशी कसे बोलते, पण ती सिच्युएशन मला माहिती काय होती. जर त्यातनं ते बाहेर पडला असता आणि परत 2 वर्षांनी तीच सिच्युएशन परत माझ्या आयुष्यात येणार असती तर ते त्रासदायक होतं मला. कारण माझ्या पोटी एक 2-2.5 वर्षाची मुलगी होती आणि तो सगळा खर्च हॉस्पिटलचा आणि हे सगळं खरंच मानसिकरित्या मी तयारच नव्हते या सगळ्या गोष्टींना. तर मी स्वामींना एवढंच म्हटलं होतं की काय ते तुम्ही बघा, पुन्हा 2 वर्षांनी मला ही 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 स्थिती आणणार असाल ना तर तुम्ही आत्ताच काय तो निर्णय घ्या. आणि मला वाटतं त्याच्यानंतर 2च दिवसात माझे मिस्टर वारले. मे बी त्याचा माझं आयुष्य तिथपर्यंतच होतं एकत्र राहण्याचं. आणि तो माझ्या म्हणजे 5-5.5 वर्ष आम्ही एकत्र होतो, त्याच्यानंतर तो गेला 2013 साली. पण मग एकदाच असं असं असतं ना की एकदाच रडव मला काय असेल ते, मला दर 2 वर्षांनी ही वेळ माझ्यावर आणू नकोस. आणि स्वामींनी मला वाटतं ते त्यांना वाटलं असेल की पुढे जाऊन हिला आता एक व्यवस्थित वाढ देऊया. आणि माझे मिस्टर गेल्यानंतर मग मुलीची सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. माझ्या सासूने, माझ्या आई वडिलांनी मिळून तिला लहानाचं मोठं केलं आणि म्हणून मी काम करू शकले घरच्यांच्या सपोर्टमुळे. अगदीच म्हणजे सासर आणि माहेर दोघांच्याही सपोर्टमुळे मी काम करू शकले. नाहीतर मूल 2-2.5 वर्षाचं मूल घेऊन मुंबईसारख्या ठिकाणी एकटं राहून 14-15 तास शूटिंग करणं हे खरंच पॉसिबल होत नाही. तर माझ्या आजही मी जे काम करतेय तर मला किंवा मी सातत्याने दिसते मालिकांमध्ये, या सगळ्याचं श्रेय मी माझ्या घरच्यांना देते की त्यांचा खूप सपोर्ट राहिला मला कायम.
नाही, खरंच खूप उत्तम गोष्ट आहे, कारण त्यांचा सपोर्ट होता म्हणून तुम्हाला बाहेर पडून काम करता आलं आणि स्वामींचे आशीर्वाद तर काय सदैव आहेतच आपल्यासोबत.
नक्कीच. नक्कीच.
आता थोडंसं तुम्हीही भावूक झालेले आहात, मी थोडासा वेगळा प्रश्न घेतो. रील्स वगैरे खूप छान शूट करता, सगळे मिळून अगदी मजा मस्ती असते आणि खूप वेगळ्या प्रकारच्या रील्स असतात. एवढ्या 15-15 तास शूटिंग करून त्यासाठी वेगळा वेळ काढणं कसं पॉसिबल होतं?
म्हणजे आता 15 तास म्हणजे आपण म्हणतो, पण 15 तासात ते 15 तास आम्ही शूट करत नसतो. तर आता एखाद्या सीनमध्ये त्याचं कटिंग चालू असतं, कोण ना कोणतरी त्यांचे क्लोज चालू असतात. सो आम्हाला थोडा फावला वेळ मिळतो, थोडासा रिकामा वेळ. मग त्यावेळेत आम्ही आधीच आता आपण ह्याच्यावर रील करायची असं आम्ही आदल्या दिवशी सगळे काढून ठेवले असतात की आपण ह्याच्यावर करूया. आणि जसा वेळ मिळतो मग आम्हाला मिळतो किती, हार्डली 5-1 मिनिटात होऊन जातं सगळं. ठरवलेलंच असतं हे असं असं करायचं, हे असं असं करायचं. आणि मग कोणतरी एक पंटर पकडायचं, बाबा पटकन मोबाईल असा तू अँगल पकड आणि आम्ही इथे शूट करतो म्हणून. तर ते करतो. तर लोकांना मजा येते ते बघून. थोडंसं दामिनी मुजुमदार पडद्यावर अशी कडक आहे आणि रील्स माझे सर्व थोडेसे थोडेसे डान्स वगैरे मी आता जे टाकते ते कॉमेडी पद्धतीचे असतात. सो एक हा अँगल सुद्धा लोकांना पाहायला मिळतो.
येस, नक्कीच. आणि तो एन्जॉय पण करतायत सगळेच प्रेक्षक, कमेंट्समधून आपल्याला बघायलाच मिळतं. आम्हाला या गोष्टीची आता खूप उत्सुकता आहे की एवढं एव्हरग्रीन राहणं, एवढं छान फिटनेस, एवढं पॉझिटिव्ह, कुठून मिळते या सगळ्या गोष्टींची प्रेरणा?
काम. मी कदाचित काम नाही केलं ना, म्हणजे मी घरात बसून राहिले तर मी आजारी पडेल. पण मी सतत काम जर करत राहिले तर मी इतकीच उत्साही असते. आम्ही रोज सकाळी 7ला येतो, रात्री 10ला जातोय. आणि या सगळ्या वातावरणात ना, म्हणजे makeup, makeup room, camera, lights, हेच आयुष्य मला वाटतं माझं. मी याच्याशिवाय काही विचारच नाही करू शकत. म्हणजे जसं माझ्यासाठी मी म्हणते की डान्स माझं पॅशन आहे, ते माझी नशा आहे. की एखाद्याला दारूची नशा असते तशी मला डान्सची नशा आहे. तसं मला माझ्या ह्या कामाची पण नशा आहे की मी खूप काम करू शकते. मला वाटत नाही मी कधी एकही सुट्टी मागते यांच्याकडनं. यांच्याकडनं मिळाली तरच सुट्टी असते माझी. मी मागत नाही. मला असं वाटतं की काम करायचंय मला. आणि अगदी मी म्हणते ना की मला अगदी आजी पणजीपर्यंतच रोल करायचंय. छान धडधाकट ठेवू देवाने फक्त बस.
नाही, नक्कीच. आणि काम हेच तुमच्यासाठी एक म्हणजे प्रेरणास्त्रोत आहे असं आपण म्हणू शकतो. आपण एक छोटासा रॅपिड फायर खेळूया, ज्यामध्ये काही गोष्टी दामिनीला रिलेटेड असतील, काही गोष्टी सुरेखाताईंना रिलेटेड असतील.
अच्छा.
सत्ता की शांतता?
शांतता.
डावपेच की भावना?
भावना.
प्लॅन ए की प्लॅन बी?
हे मला कळलं नाही, पण कशा बाबतीत म्हणजे?
दामिनी कॅरेक्टर विषयी.
प्लॅन ए की प्लॅन बी?
Plan A.
Okay. आता आउट ऑफ कॅरेक्टर, पाणीपुरी की वडापाव?
पाणीपुरी.
चहा की कॉफी?
चहा.
ट्रेडिशनल की वेस्टर्न?
ट्रेडिशनल.
माउंटेन पर्सन की बीच?
मला माउंटेन.
ओके.
येस.
जर खऱ्या आयुष्यात कोणी दामिनीच्या स्वरूपात आलं तर मैत्री करायला आवडेल का?
दामिनीच्या स्वरूपात नाही आवडणार.
<laughs>
<laughs> म्हणजे मी जे कॅरेक्टर पडद्यावर करते आणि मी प्रत्यक्षात जी आहे, आता जे माझ्यासोबत बरीच वर्ष काम करतायत किंवा जे सातत्याने इथे काम करतायत त्यांना माहिती आहे की पडद्यावरचं एक माझं वेगळं रूप आहे. पण मी भावनिक खूप आहे, मी खूप इमोशनल आहे. मला पटकन रडू येतं. छोट्या छोट्या गोष्टी मी पटकन मनाला लावून घेते. मी चिडते पण, मी चिडकी मला कोणी म्हटलं तरी मला राग येत नाही, कारण मी आहे, मी चिडते पटकन. पण त्या चिडल्यानंतर परत अर्ध्या पाऊण तासानंतर मी पुन्हा नॉर्मल असते. आणि मला अगदी आमचे स्केड्युलर जरी असतील तर त्यांनाही माहिती आहे की मी जाऊन पटकन सॉरीही म्हणते. नंतर माझ्याकडनं अपशब्द तर काही निघत नाही, पण मी चिडचिड केली तर किंवा मगाशी असं असं झालं म्हणून माझी चिडचिड झाली, सॉरी. सो मला सॉरी म्हणायला काही लाज नाही वाटत. त्यामुळे माझा स्वभाव आणि मी करते ते कॅरेक्टर हे दोन्ही, या दोन्हीमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
खरंच ग्रेट. तर सध्या आता मला माहित नाही तुम्ही बिग बॉस किती फॉलो करताय वगैरे, तर सध्या आता बिग बॉस सीझन 6 ची चांगली चर्चा आहे.
<laughs> हो.
कोणाला आहे सपोर्ट तुमचा किंवा काय वाटतं तुम्हाला बिग बॉसचा?
माझा सपोर्ट मी आता जे बघतेय, मला पटापट नावं नाही आठवणार, पण राकेश बापट, तो खेळतोय कितपत काय माहित नाही, पण एक व्यक्ती म्हणून ते मला छान वाटतंय. आणि ही प्राजक्ता एक आहे. बाकी शार्प माइंड म्हणजे जे आपण म्हणू ना की जरा तोंड कमी बंद ठेवलं तिने तर ती जास्त ती ती मला वाटते पुढे, म्हणजे ती तन्वी जी उत्तमरित्या खेळते, तिला कळलंय गेम काय आहे तो, पण जरा बडबड जास्त करते, तर ते कधी कधी नको वाटतं फक्त ऐकणं. तर ती एक आहे, म्हणजे ही एक दोन तीनच नावं माझ्या लक्षात येत आहेत. बाकी खूप म्हणजे मला ते कोण आहेत मला नावं त्यांची आठवत नाही. करण, करण ना, करण एक जण आहे आणि करण सोनावणे, आणि तो पण खूप शार्प माइंड आहे, म्हणजे कळतं की हुशार आहे तो खूप.
करण सोनवणे आहे. रुची. सागर कारंडे सर आहेत आपले.
सागर, सागर, अरे सागरला कसं विसरले, सॉरी. सागर सुद्धा छान खेळतोय, तो गेम पण छान खेळतोय, तो सगळ्यांना एंटरटेन पण करतोय आणि सगळ्यांशी म्हणजे त्याचं मला वाटत नाही ग्रुप ए आणि बी ते होतं. मी जाऊन स्वतः आल्यामुळे मला माहितीये की आपला एक कम्फर्ट झोन असतो, आपण तिथे सतत जाऊन बसतो, त्यामुळे पण तो सगळ्यांशी छान वागतोय, सगळ्यांशी छान बोलतोय. हा, तर नक्कीच माझं पहिलं नाव सागर करांडे असेल बरं का, कारण माझ्या डोक्यात नाही आला हा विषय, रोज पाहिलं जात नाही एपिसोड, खूप लेट लेट पाहते आणि थोडे थोडे बघायला मिळतात मध्ये मध्ये. सागर, सागर, येस, पूर्ण सपोर्ट असणार आहे सागरला पण. पण ही तन्वी ज्या पद्धतीने खेळते ना, मला तिचा खेळ आवडतोय, फक्त तिची बडबड नाही, बडबड नाही आवडत.
नक्कीच. आणि आता सध्या खूप छान ट्विस्ट आपल्याला जुळली गाठ ग मालिकेत बघायला मिळणार आहे.
येस.
महासंगम आहे, सर्व नायिका मिळून सावीच्या बाजूने आणि तिला मदत करण्यासाठी सज्ज आहेत. इथून एक नवीन प्रवास नक्कीच चालू होणार आहे ह्या कोर्ट केस झाल्यानंतरचा. काय सांगाल आपल्या लाडक्या प्रेक्षकांना?
बरोबर आहे. प्रेक्षकांना हेच सांगणार आहे की आतापर्यंत आमच्यावर जसं प्रेम केलं, आमच्या मालिकेवर, आमच्या सावीवर, आमच्या धैर्यावर जसं प्रेम केलं, असंच करत राहा कायम. आणि आम्ही कलाकार तुमच्या प्रेमाचेच भुकेले आहोत आणि तुम्हाला जे काही वाटते मालिकेबद्दल आपल्या सनच्या पेजवर जाऊन तुम्ही कमेंट्समध्ये लिहून देऊ शकता की तुम्हाला काय वाटतंय, काय व्हावं पुढे. लोकांना आजकाल या मीडियामुळे लोकांपर्यंत पोहोचणं पण सोपं झालं आणि त्यांची मतं काय आहेत हे आमच्यापर्यंत पोहोचणं पण सोपं झालंय. सो मालिका न चुकता बघत राहा आमची.
Thank you.
Thank you.